हां नको. तरी बघा मी बघते खाऊन, एकदम छान असं झालाय. कोणा कोणाला आवडतं नक्कीच कमेंट करून सांगा. पूर्णपणे व्हिडिओ बघा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी बनवणार आहे आलू पराठे. तर आलूची भाजी करून मी पराठे बनवणार आहे, कारण आता चपात्या रोज रोज खाऊन कंटाळा आला आणि लेकरं पण खूप कंटाळा करायला लागले खायला. आता सध्या तर आता परीक्षा चालू झालेल्या आहेत, आता दुपारी सुट्ट्या लागते, सकाळी नाश्ता वगैरे करून जातात चहा बिस्किट खाऊन. तर मग दुपारी बारा एक वाजेपर्यंत घरी येतात. मग आल्यानंतर मग चपाती रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला, तर मी आज आलू पराठे बनवणार आहे. आणि आता सगळं काम आवरलंय, पूर्ण किचन फरशी वगैरे पुसून आंघोळ देवपूजा पूर्ण झालेला आहे. आता बटाटे पण उकडायला टाकले, उकळलेले. आता फक्त ते सामान राहिले, मिरची लसूण कांदा चिरायचा. तर तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ स्किप करू नका, आवडतं लाईक करा, चॅनल नवीन आला सबस्क्राईब पण करायला विसरू नका. कारण पुन्हा पलीकडे घरातलं तुम्हाला दाखवते आणि आमची सिद्धी काय करते ती पण नक्कीच बघा. तर हे बघा, किचनवरचा मी सगळं फ्रेश झालेलं आहे, भांडी वगैरे सगळं घासून झालेलं आहे. हे बघा, आता हे काढून ठेवलेले आहेत मिरच्या, लसूण, कांदा, हे कोथिंबीर आहे. तर हे बघा, हे रूममध्ये फ्रेश झालेलं सगळं. आणि इकडे पण बघा, आमच्या सिद्धीची पण आंघोळ झाली आहे. तर मोबाईल बघत बसते, तिला फक्त लहान बाळाचे व्हिडिओ पाहिजे, बाळाचं गाणं लावून दिलं की बघत बसते. हे बघा, तिचे बसले, हा बाईकाला पण फ्रेश झालं सगळं, कूलर लावले मस्त, आता बघत बसली. आता मी तोपर्यंत स्वयंपाक करून घेते. तर हे बघा, असलं बघत बसते. हाय कर तुला, हाय मग लाईक करा म्हणा आमच्या व्हिडिओला, लाईक करा म्हणा, हा लाईक करा. चला आता मी जाते पलीकडे घरात.
चला आता मी चिरून घ्यायला लागले. हे बघा कांदा, तर चाकू नवा सापडला नाही, तर या जुन्या चाकूनच कापून घेते. तर आता पटपट कापून घेते. चला पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. तर हे बघा मित्र आणि मैत्रिणींनो, मी कापून घेतलेला आहे. बघा कांदा कट केला, मिरची, लसूण, जिरी आणि कोथिंबीर. तर हे बटाटे हे बघा उकळ्या टाकले होते, उकळलेत आणि पाणी सुद्धा आटून गेले. तर आता आपण ह्याला सोलून घेऊ तसं. तर हे बघा मस्त असे उकळलेले आहेत बटाटे. हे बघा लगेच सोलायला लागले, हे बघू शकता. छान असे उकडून घ्यायचे बारीक होण्यासाठी, कारण परोठा जर लाटायला लागला ना तर मग पोळी फुटू शकते. त्यामुळं ना एकदम बारीक असं आपलं पुरण जसं बनवतो तसं करून घ्यायचं आपल्याला. हे बघा किती मस्त असं सोलले, काही सुद्धा राहिले नाही. त्यात आपण सगळे आलू आपले झालेले आहेत सोलून. तर ह्याला आता बारीक करून घेते. चला तर इकडे मी कढई ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण कांदा परतायला घेऊ. तर हे बघा कांदा काही जास्त घ्यायचा ना, मी एकच मोठा घेतला होता तरी एवढा झालाय. कारण आपले बटाटे जे असतात पुरणासारखे बारीक होतात, पण कांदा बारीक होत नाही. त्यामुळं कांदा थोडासाच घ्यायचा, जास्त नाही घ्यायचा. कारण आलू पराठे लाटताना आपल्याला कारण पोळी फुटू शकते, त्यामुळं ना कांदा कमीच वापरायचा. कोथिंबीर घ्या भरपूर, तुम्ही जिरी घ्या, लसूण, कांदा आणि कोणा ठेचा आवडत असेल ठेचा घ्या. आम्हाला मिरचीचे तुकडे आवडतात त्यामुळं मी तुकडेच घेतलेला आहे. तर आता ह्याला आपण कांदा परतायला टाकू.
तर हे बघा, मी कांदा आणि मिरच्या पण मिक्स झालेल्या आहेत. तर आता मी मिरच्या पण देते थोड्याशा टाकून, तर मिरच्या नंतर टाकते कारण ठसका उठते मग, थोड्याफार गेलेल्या आहेत. तर कांदा आधी मस्त असं लाल भाजून देते, तर तोपर्यंत आपण बटाटे बारीक करून घेऊ. तर हे आहे बघा बाई, डब्बा डब्यानेच करत असते, तर एकदम असे बारीक होतात. तर हे बघा मित्रांनो, कांदा मस्त असा लाल झालाय. आता यात मी मिरची टाकून घेते. हे आहे लसूण, हे जिरे टाकायचे. आता हे चांगलं मस्त असं परतू द्यायचं आपल्याला. नंतर ह्याच्यात हळद वगैरे टाकायची. तर हे बघा, हे मस्त असं झालेलं आहे. तर आता ह्याच्यात मी हळद टाकून घेते. जास्त पण नाही हळद टाकायची, नाहीतर कडवटपणा येतो मग. तर हे आहे कांदा मसाला, हे झटपट कांदा मसाला आहे, हे बघू शकता. हे बघा, मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आणि ही कोथिंबीर जी आहे ते आपल्याला वरतून टाकायचं. हे बघा, बटाटा कसं मस्त असं पुरणासारखं झालंय का नाही, हे बघा बारीक. तर नंतर आपल्या कोथिंबीर वरतून टाकायची. चला आता हे झालंय सगळं, मी गॅस बंद करून टाकते. आता जरा हाला थंड होऊ देते. चला आता मी ह्याच्यात काढते, कारण आपण जसं भाजी करतो तसंच करायचंय, फक्त की बटाटा त्यात नाही टाकायचं, मसाला बटाटा टाकून घ्यायचा आपल्याला, बटाटा नाही टाकायचा.
हे बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा असं वर फेटा करायचं. आपण आलूची सुकी जर भाजी करायला लागलो तर कढईत असं टाकून देतो आलू कट करून, तर आपल्याला तसं नाही करायचं. तर आलूत मसाला मिक्स करायचा आहे आणि ही कोथिंबीर आपल्याला वरतून टाकायची. चला मी मिक्स करून घेते, कारण मला ना म्हणजे व्हिडिओ धरण्यासाठी आता सध्या तर कुणीच नाही आहे आणि खाली जर मोबाईल ठेवला तर दिसत नाही. माझ्याकडे स्टँड होता ते पण खराब झाला, त्यामुळं मला जास्त म्हणजे व्हिडिओ काढायला प्रॉब्लेम येते, त्यामुळं मी थोडं थोडं दाखवते तुम्हाला मिक्स करून. चला हे बघा असं मीठ पण टाकून घ्यायचं वरी, चवीनुसार टाकायचं, कोणाला जास्त लागतं कोणाला कमी लागतं. तर हे बघा मिक्स झालेले, तरी आणखी एकदा मिक्स करते, मीठ टाकले बाकी. तर हे बघा मित्रांनो किती मस्त असं झालेलं आहे. जसं आपण पिठाचा गोळा कणिक मळतो तसं झालेलं आहे आणि एकदम मऊ असं झालेलं आहे. हे बघू शकता पुरणासारखं. तर कोणाकोणाला आलू पराठे आवडतात मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि सर्वजण या खायला. चला आता मी क आटा पण लावून घेतलेला आहे, ते भिजू घातलेला एक तास दोन तास झाला, एक तासभर तर झालाय कंप्लीट भिजू घालून. तर हे बघा आता ह्याला पाच दहा मिनिटं थांबून देते. आटा पण बघू ता भिजलेला. हे बघा आटा एक तास दीड तास झाला असेल कंप्लीट ह्याला मी भिजू घातलेला. तर भिजू घातल्यानंतर छान होते चपात्या पण आणि पोळ्या पण. चला आता मी करायला घेते, मला तवा राहिलाय बाकी घासायचा. चला तर मग मित्रांनो काय बी बघा असे गोळे करून ठेवलेले आहेत हा, म्हणजे परत डबल हात घाण होत नाही, कारण जर पिठाला लागला ना तर मग चिटकत नाही, त्यामुळं ना मी असे गोळे करून ठेवलेले आहेत. बघा किती झाले, चार चार आठ नऊ दहा झालेले आहे, तर दहा पोळ्या होत्या. तर हे आटा आहे भिजलेला आहे मस्तपैकी. तर आता मी करून घेते. चला तवा पण गरम झालेला आहे. तर हे बघा हे असं आपण पोळ्या जसं पुरणाचं बनवतो तसंच बनवायचं आहे सेम. आणि ही आपल्याला ह्याच्यात घालायचं, जास्त पण नाही घ्यायचं, कारण जास्त जर घेतला ना तर पोळी फुटू शकते, त्यामुळं ना प्रमाणातच घ्यायचं. तर हे बघा आपण जसं पोळी बनवतो ना तसंच बनवायचं. तर हे बघा माझ्याकडे ही पापडाचं बेलणं आहे, तर मी पापडाच्या बेलण्यानंच लाटते. तर कुणाकडे साधं बेलणं असेल तरी त्यानं लाटलं तरी छान आहे, कारण ह्याच्यावरती रेषा उमटतात. माझ्याकडे आहे साधं पण नाही जास्त मी वापरत ते.
आणि जास्त पातळ पण नाही करायची, जाड नॉर्मलच ठेवायची. जाड जाड छान लागते खायला, कारण जास्त पातळ जर केलं ना, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत तर त्यामुळे तर लगेच हडकून जातं, कडक होतात. तर आलू पराठे मऊ छान लागतात खायला. माझ्या मुलांना लय आवडतात हे, पण आता भरपूर दिवस झाला मी पण केला नाही, कारण आता बटाटे तर भरपूर असे महागलेले आहे, चाळीस रुपये किलो झालेले आहेत उन्हाळ्यामुळं. त्यामुळे आणलेच नव्हते मी. ज्यावेळेस चकल्या करायचे होते त्यावेळेस आणले, नंतर आणाय नाही परत. मग गेल्या रविवारी आणलेले आहेत, छोटे छोटे आणले ते वीस रुपये किलोचे. भाजीला हे जमतंय तसंच म्हणून मी आणले होते. तर हे बघा, हे दुसरं पण आता मी असेच करून घेते, ह्याला गोळा बनवून घेते आणि ती पोळी त्यावरती टाकते. सिद्धी बघा आमची बाहेर गेली, ऐकच नाही गेली, तिकडला कवाडा उघडून गेली बाहेर. मोबाईल बघत बसली, तिला कंटाळा आला की मग जाते मोबाईल पण ठेवून. तर बघा असं तव्यावरती तेल टाकून घेते मी. आणि म्हणजे फोन आलाय बघत कोणाचा आहे. हॅलो, चला तर तुम्हाला मी एकच आलू पराठा दाखवणार आहे, नंतर मी दाखवणार आहे पण शेवटला, कारण आता मोबाईल तर सध्या धरायला कुणीच नाही, लेकरं शाळेत गेलेले आहे. तर एक झालेला आहे, तुम्हाला दाखवते, पूर्ण बघा, स्कॅप करू नका.
आपण घेतलेला तव्यावरती टाकलेला आहे. आता आपण ह्याला पलटून घेऊ. तुम्हाला इकडे आता नाही इकडे. तरी बघा किती मस्त असं झालेलं आहे. तर आता ह्यावरती तेल लावायचं आपल्याला. चपात्या पण काय करायच्या आहेत मला. कोण आहे? कुठं व? जा बाहेर, चल, पळ. तिथं बस. तरी बघा मस्त असा फुगलेला आहे. मला एकटीला मोबाईल पण हातात धरता येईना गेलं. हे बघा जरासं पीठ जास्त झालं. तर आता मी ह्याला वरती असं तेल लावून घेते. बघा मस्त असं पोळीसारखं फुगलेली आहे.
हे बघा, इथं कांदा थोडासा असेल त्यामुळे ही फुटलेली आहे. हे बघा, बघू शकता इथं कांदा असेल ना तर अशी फुटते, त्यामुळे कांदा कमी वापरायचा. तर हे बघा, किती मस्त असं झालेलं आहे. तर आता मी पूर्ण असेच बनवून घेते सर्व, त्या करू नका. तर आता मी ह्याला काढून घेते. बघा कशी पोळीसारखी झाली.
तर बघा मित्रांनो, झालेलं आहेत माझे. तर हे दहा पोळ्याचं झालं, तर मी दोन ठेवलेत. आता ह्याची भाजी आली नाही तर मस्तपैकी ह्याची भाजी मी करून घेणार आहे आमटी. तर हे बघा आपले परोठे झालेले आहेत मस्त असं तुम्हाला मी दाखवते. चला आधी मला भाजी करून घेऊ द्या. भाजी
तर हे बघा मित्रांनो, ही भाजीचे आलूचे थोडे ते दोन पोळ्याचं राहिलेलं मी आलूची भाजी केलेली आहे आणि आमटी झाली, कारण आता बटाटे भरपूर पोळ्यासाठी ते शिजवलेलं होतं, तर हे बघा आमटी केलेली आहे चपात्यासोबत खायला. तर आता भाजी शिजते, मी बारीक गॅस करून ठेवलेला आहे. आता मुलं येते तर साडेबारा वाजलेले येतात, ते आल्यानंतर जेवायचे. मग मग नंतर त्यांना विचारते मी आलू पराठे कसे झालेत मला नक्कीच सांगा म्हणून, आणि तुम्हाला पण सांगते कसे झाले, कारण आता टाइम झाला त्यामुळे मी पण नाही जेवणार ते येईपर्यंत. आता हे आलेच असेल, शाळा सुटली असेल. अरे बापरे, सांडलं आमच्या बाईने पाणी बघा ग्लासातलं. तर मी असं झाकून ठेवते आणि हे पण झाकून ठेवते तुम्हाला. आता मी अर्धा तासाने नंतर भेटूत आपण.
कोणत्या पेपर झाले सांगा आता.
अं, सकाळी हिंदीचा झाला, परत विज्ञानचा झाला आणि मराठीचा झाला. तीन पेपर झाले अर्ध्या दिवसामध्ये.
काल तीन झाले, आज तीन झाले. तर बघा मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसला या सर्व जेवायला. हे बघा आमटी केलेली आहे आणि या आपल्या आलू पराठे. तर हे बघा आलू आहे. दीड दोन वाजत आलाय. मला वाटलं लवकर येतील, मी पण थांबले, पण लयच उशीर केला. म्हणजे एका एका दिवसात तीन तीन पेपर घ्यायला लागले, त्यामुळे त्यांना पण टाइम झाला. दीड वाजून गेले. हे बघा ही आंब्याची चटणी,
पडलो मी लिंबू आणि
रात्री चटणी बनवली होती. तर आता दुसरी बनवायची, दुसरी बनवतात तुम्हाला व्हिडिओ का दाखवते. बाहेर गेली पण.
अगं,
हा
मला ही नको मोठं खायचे, मला काला करायचं.
हे पण आधी आलू पराठा खायची कोणा काला तर. हा
आलू पराठा केलास?
हा तर बघा कांदा लिंबू वा काय बस खाली चल. डीजे आला होय. आणि जा बघ जा मग आम्हाला जीव दे जा. तू जेवलीस ना? खातेस काही? चटणी खायची? हा बस चल.
लाल
कसा झालाय सांग की रे.
आलू पराठा एकदम छान छान झाला.
मी खाते उजव्या हाताने.
हा सांग ना. हा दाखव.
हा
मस्त झाला एकदम भारी.
हे बघा पोळीसारखा झालेला आहे. तर आता मी टेस्ट करून बघत आहे. पूर्णपणे व्हिडिओ बघा, लाईक करा, चॅनल नवीन आला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
बाय बाय काय.